आता आपण postscript fill ची माहिती घेऊया. पहिला चौकोन सिलेक्ट करा आणि शेवटून दुसरा हा postscript fill ऑप्शन सिलेक्ट करा. आता जो postscript fill चा मेनू येतो त्याच्यामध्ये प्रिव्ह्यू fill हा ऑप्शन नेहमी ऑफ असतो, तो ऑन करा की तुम्हाला याचा प्रिव्ह्यू मिळत जाईल कुठला postscript fill तुम्ही भरणार आहे. यातला दुसरा बार्स हा मी ऑप्शन सिलेक्ट करतो आणि क्लिक करतो. तसाच तिसरा चौकोन मी एकदम सिलेक्ट करतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये एक वेगळा प्रिव्ह्यू ऑन करतो, fill भरतो. हे बघा, आता याच्यात मुख्य मुद्दा सांगायचा आहे तो असा की postscript fill हे कायम ट्रान्सपरंट असतात. उदाहरणार्थ हा पहिला चौकोन आहे, हा मधल्या चौकोनावर आणा. तसाच हा तिसरा चौकोन आहे, हा देखील मधल्या चौकोनावर आणा. तुमच्या लक्षात येईल की पहिला चौकोन आणि तिसरा चौकोन याच्यामधून दुसऱ्या चौकोनाचा भाग दिसत आहे. तेव्हा अनेक वेळेला postscript fill हे ट्रान्सपरंट असतात, हे लक्षात घेणं अगदी आवश्यक आहे.